नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी एक अपडेट आहे. Mahadbtवरती मित्रांनो टोकन यंत्रासाठी फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर फॉर्म कसा भरायचा, तर मित्रांनो याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो त्याचं पेमेंट किती आणि कसं करायचं मित्रांनो, त्याची पावती डाउनलोड कशी करायची याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला Mahadbtच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे मित्रांनो. Mahadbt farmer log in असं टाकायचं मित्रांनो आणि पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो आपण त्या वेबसाईटच्या होम पेजवर येईल. त्यानंतर मित्रांनो काही माहिती दाखवली आहे, ते माहिती दाखवल्यानंतर मित्रांनो ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो डाव्या साईडला आपण पाहू शकता अर्जदार येथे लॉग इन करा असं एक ऑप्शन दिले आहे. तर मित्रांनो आपण वैयक्तिक शेतकरी असल्यास वैयक्तिक शेतकरी यावर क्लिक करायचं मित्रांनो. शेतकऱ्यांचा या ठिकाणी फार्मर ID प्रविष्ट करायचा आहे मित्रांनो, म्हणजे फार्मर ID काढलेला आपण या ठिकाणी टाकायचं मित्रांनो आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर आपल्या फार्मर IDसाठी जो मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल मित्रांनो. तर OTP टाकल्यानंतर मित्रांनो OTP तपासा ह्या ऑप्शनवरती क्लिक करून आपण लॉग इन होता येते मित्रांनो. OTPला टायमिंग हा दिलेला असतो 2 मिनिटाचा. तर मित्रांनो लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर एक होम पेज येईल. त्यानंतर मित्रांनो आपली प्रोफाईल ही 50% पूर्ण झालेली आहे. तर 50% आपल्याला पूर्ण करा असं सांगितले जाईल. त्यामध्ये मित्रांनो आपला जातीचा प्रवर्ग आणि शेतकरी अपंगत्व आहे का नाही हे टाकायचं मित्रांनो. जर आपण ओपन म्हणजे खुला प्रवर्ग असेल तर मित्रांनो जातीचं सर्टिफिकेट अपलोड करायची गरज नाही. आणि जर मित्रांनो आपण ST किंवा NT अशा कास्टचे असाल तर मित्रांनो जातीचं प्रमाणपत्र अपलोड करणे गरजेचं आहे. आणि शेतकरी जर अपंग असेल तर मित्रांनो त्याची आपल्याला PDF upload करावं लागणार आहे मित्रांनो. तर आपली 100% प्रोफाईल पूर्ण झाली असं दाखवलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो आपण जी माहिती फार्मर IDवरती दिलेली आहे ती माहिती आपल्याला शेतीविषयी किंवा जमिनीचा तपशील या ठिकाणी दाखवला जाईल. तर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट आपण जास्ती वेळ न घेता फॉर्म कसा भरायचा हे पाहूया. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला होम पेजवरती मित्रांनो आपण पाहू शकता कृषी यांत्रिकरण या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता बाबी निवडा हे ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मुख्य घटकमध्ये कृषी अवजारांचे खरेदी विक्री यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तपशीलमध्ये आपणाला मनुष्यचलित अवजारे या ठिकाणी आपण पाहू शकता, याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो यंत्र आणि अवजारे उपकरणे यामध्ये मित्रांनो आपल्याला खालती मित्रांनो म्हणजे तसं आपण पाहू शकता 7 नंबरला टोकन यंत्र असं आहे. तर या टोकन यंत्राला क्लिक करायचं मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती मशीनचा प्रकार दाखवला जाईल. त्या ठिकाणी ऑटोमॅटिक मित्रांनो टोकन यंत्र येईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो टिक मार्क करायचं या बॉक्समध्ये मित्रांनो, म्हणजे संमती द्यायची त्याला. आणि इथं दिलेल्या मित्रांनो जतन करा या बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो.
जतन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून काही बाबी निवडायच्या असेल तर होय करा, नसेल तर नाही करून आपण बाहेर पडू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपण बाबी निवडल्यानंतर या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहू शकता की फ्रंटलाच होमपेजवरती अर्ज सादर करा या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला खालती आपण निवडलेले ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो, जसं की आपण टोकन यंत्र त्या ठिकाणी माहिती दाखवली जाईल. त्यानंतर पुढील पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. अटी व शर्ती मान्य करा या बटन बॉक्सवरती टिक मार्क करून मित्रांनो आपला सबमिट करायचा आहे. आपला फॉर्म हा सबमिट झालेला आहे मित्रांनो. परंतु आपलं जर पेमेंट आपण या चालू वर्षामध्ये जर एकदाही पेमेंट केलं नाही तर मित्रांनो आपला 23.60 पैशाचं पेमेंट करायचं आहे मित्रांनो. तर हे पेमेंट हे आपल्याला नेट बँकिंग किंवा इतर ऑप्शन दिले जाईल मित्रांनो. तर आपण नेट बँकिंग निवडून बारकोड स्कॅनर निवडायचं मित्रांनो आणि गुगल पे फोनपे याद्वारे मित्रांनो स्कॅन करून आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्याबरोबर मित्रांनो आपल्याला पावती दाखवली जाईल आणि त्यानंतर मित्रांनो ती पावतीचा स्क्रीनशॉट काढून आपण जपून ठेवू शकता मित्रांनो. स्टेटस पाहण्यासाठी हे महत्त्वाचे असते. आणि याचबरोबर मित्रांनो आपल्याला महाजीओ अंतर्गत एक मित्रांनो रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक आपल्याला SMS येतो मित्रांनो, आपण यशस्वीरित्या हा फॉर्म भरला आहे अशी माहिती दिली जाते. त्यानंतर मित्रांनो आपण कोणते कोणते फॉर्म भरले मित्रांनो हे आपण पाहण्यासाठी डाव्या साईडला मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पाहू शकता की लागू केलेले घटक, छाननी अंतर्गत घटक किंवा निधी वितरण नाकारलेली किंवा रद्द केलेली, पेमेंट प्रलंबित असे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण लागू केलेले घटक म्हणजे आताच आपण मनुष्यचलित अवजारेमध्ये मित्रांनो आपण फॉर्म भरला होता. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता टोकन यंत्रासाठी, तर या ठिकाणी अर्ज क्रमांक, तालुका आणि गावचं नाव दाखवले मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो अर्ज कॅन्सल करायचा असेल तर कॅन्सल करू शकता किंवा अर्ज पहा या ठिकाणी मित्रांनो अर्जाची पावती जर पाहिजे तर मित्रांनो अर्ज पहा खालती डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून आपण अर्जाची संपूर्ण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण टोकन यंत्रासाठी फॉर्म भरण्यास एक थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.